शुभ सकाळ, नमस्कार. पक्ष्यांच्या किलबिलाटानेच आपली सकाळची छान अशी प्रसन्न सुरुवात झालेली आहे. तर आमच्या दारामध्ये हा गोकर्णाचा वेल आहे. पूर्ण वेल फुलांनी माखलेला आहे. पक्ष्यांची किलबिलाट, वरून पाऊस पडतोय. आज आहे गुरुवार. अगदी छान अशी प्रसन्न सकाळ, पूर्ण मस्त असं वातावरण झालंय. आमच्या इथे खूप सारे पक्षी आहेत, म्हणजे चिमण्या खूप आहेत, त्यामुळे अगदी चिवचिवाट चालू असतो आणि सकाळची शांत वातावरण आणि चिमण्यांचा चिवचिवाट.
मोसम दाखव.
आणि आज पण आमच्याकडे पाऊस पडतोय, त्यामुळे अगदी बघा अगदी छोटे छोटे दवबिंदू त्या झाडावरती पडले आहेत, फुलावरती.
मोसम मोसम दाखव.
खूप छान अशी आजची आमची सकाळ आहे. तर चला, सर्वात अगोदर मी घेतलेत फुले तोडून. आता फुले ही आपली बघा तुम्ही बघितली ताजी फुले आणि फुलांवरती पाण्याचे थेंब पण आहेत. खूप छान अशी फुलं आहेत. ही फुलं आम्ही याला गोकर्णाची फुले म्हणतो. तर तुमच्याकडे या फुलांना काय नाव आहे मला कमेंटमध्ये सांगा. तर ही फुलं आहेत ना तीन रंगामध्ये आहेत बघा, एक निळे, पांढरे आणि पांढरा आणि निळा असा एक मिक्स कलर, म्हणजे तीन कलरची फुले आहेत. तर देवपूजा माझी पूर्ण संपन्न झाली. दिव्याशिवाय आपली देवपूजा थोडी संपन्न होणार आहे. तर देवा देवपूजा झालेली आहे आणि छान अशी मी रांगोळी काढली. तर मी इथं पाऊल काढले होते, पण ते थोडे पुसले माझ्याकडे. आणि इकडे रांगोळी काढली. तर इकडे का बरं काढली असेल, तर इकडे आहे माझा श्री गुरु चरित्र ग्रंथ आहे. तर त्या ग्रंथाची माझी रोजची पूजा असते आणि त्या ग्रंथासमोरसुद्धा मी रांगोळी काढत असते. आणि अशी माझी देवपूजा झालेली आहे. आता आपल्याला देवाला फुले अर्पण करायची आहेत. तर जे गोकर्णाची फुले आहेत, तर याला गोकर्णाची फुले का बरं म्हणतात, तर माझ्या माहितीनुसार हे फूल आहे ना बघा, गाईच्या कान कानासारखं हे फूल आहे बघा. आणि या फुलाला त्यामुळे इकडे याला गोकर्णाची फुलं म्हणतात. आणि हे दोन तीन कलरमध्ये असतात, पण आमच्याकडे तीन कलरमध्ये याचं याची ज वेल आहेत. आणि छान अशी भरपूर आज सारी फुलं होती, कारण की झाड पूर्ण जो वेल आहे तो पूर्ण फुलांनी माखलेला असतो आणि सगळे शेजारी पाजारी घेऊन जातात पूजेसाठी. तर मी सुद्धा सकाळची फुले ताजी फुले तोडून घेतली. आणि म्हणतात की जे गोकर्णाचं फुल असतं हे भगवान शंकराला अतिशय प्रिय असतं असं म्हणतात. पण इथं जे फुल चढवलं आहे बघा बालकृष्णाला, ते थोडंसं तुटलेलं आहे. तर असं म्हणतात की तुटलेला म्हणजे मोडलं तुटलेलं तुटलेलं फुल होतं, त्याच्यामुळे ते चढवत नाहीत देवाला, त्यामुळे मग ते काढलं आणि दुसरं ठेवलं. तर अशा प्रकारे छान अशी मी फुलं देवाला वाहून घेत आहे. आणि आज खूप छान प्र प्रसन्न वाटत आहे, कारण की आज मुळात गुरुवार आहे आणि माझी पूजा खूप सकाळ सकाळची लवकर होत आहे आणि त्यात बाहेर छान पाऊस पडतोय आणि खूप सुंदर असं वातावरण आहे. अजूनही पक्ष्यांचा चिवचिवाट किलबिलाट चालू आहे आणि प्रसन्न वाटते, कारण गुरुवारच्या दिवसाची मी विशेष करून वाट बघते, कारण की गुरुवार दिवस हा माझ्यासाठी खूप छान आणि खूप काही वेगळंच माझ्यासाठी घडत असतं आजच्या दिवशी. तर बघा असं बघा आपल्या ग्रंथालासुद्धा मी पाच फुले ठेवून घेतलेली आहेत. तर आपला व्हिडिओचा विषय म्हणजे आज काय आहे, तर आज गुरुवार आहे. तर प्रगा महिलांनो आणि ताईंनो, जर प्रत्येक दिवशी तुम्हाला उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करायला नसेल जमत, तर किमान आजच्या दिवशी करायचं. पण ते कसं करायचं ते सांगते तुम्हाला. बघा काय होतं, प्रत्येकच वेळेस आपण जेव्हा उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करतो तर बरेच व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला पाहिले असतील, प्रत्येकाचं वेगवेगळं माहितीनुसार की गोमूत्रामध्ये कोणी हळद कालवून उंबऱ्यावर लावतं, कोणी गुलाब पाण्यामध्ये कालवं मिक्स करून लावतं. प्रत्येकाची वेगवेगळे सांगण्याची पद्धत आहे, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धतीने ते करत असतात. पण माझी पद्धत काय आहे किंवा मी कसं करते ते तुम्हाला सांगणार आहे. आपली जेव्हा घाई गडबड असते तर त्या घाई गडबडीमध्ये काय होतं की आपण करतो उंबऱ्यावरती उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करतो, पण काय होतं ते जेव्हा आपण लेपन केलेलं सुकून जातं त्यावेळेस ना ते लेपन वाळलं की त्याची बघा हळद सुटायला सुरुवात होते आणि त्याच्यावरती लहान मुलं असतील तर नक्कीच पाय देतात, मग ती हळद घरामध्ये येते किंवा मग ती हे होतं मग आणि त्याला वेळ पण जातो थोडासा. बघा आपल्याला उंबऱ्याला लेपन करायचे म्हटलं वेळ जातो, त्यामुळे अगदी शॉर्टकटमध्ये पाच मिनटामध्ये कसं करायचं तुम्हाला सांगते. तुम्हाला माझ्या उंबरठ्याकडे बघून कळत असेल की मी कसं लेपन केले. तर ताईनो काय करायचं, आपण उंबरा आधी स्वच्छ धुवून घ्यायचा आणि थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हळद शिंपडायची, म्हणजे चिमूटभर हळद टाकायची बघा. आणि ती हळदीचं पाणी जे आहे, जास्त हळद टाकायची नाही, थोडीशी हळद टाकायची, त्याचं पाणी करायचं, ते ते उंबऱ्यावरती पुसून घ्यायचं. म्हणजे बघा थोडंसं उंबऱ्यावर तुम्हाला हळद दिसते, तर अशा प्रकारे हळदीचं लेपन उंबऱ्यावर करायचं. म्हणजे काय होतं, उंबऱ्यावरती जास्त हळद पण राहत नाही आणि ती मुलं पण खराब करत नाही आणि वेळ वाचतो. अशा प्रकारे जर तुम्ही रोज केलं तर अर्थात चांगलं आहे, आणि किंवा गुरुवार केलं तरीच छान आहे. तर अशा प्रकारे मी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करते. आणि आत्ता आहे बघा आरतीचा टाईम, तर आता आज गुरुवार आहे त्यामुळे आरती तर झाली पाहिजे. आरतीचं ताट छान सजलं आहे, तर फुलं दिव्याला पण छान फुलाने डेकोरेट केलेलं आहे, दिवा लावलेला आहे आणि धूप यानं मी हे करत असते, तर आज गुरुवारची आरती करत असते. तर छान असं वातावरण आहे बाहेर. तुम्हाला पुन्हा हे दाखवते की आज आत्ता झाडाला सगळी फुलं तोडलेली आहेत, थोडीफार फुलं राहिलेली आहेत, कारण की बघा ज्याला गरज आहे शेजारपाजार सगळे घेऊन जातात आणि छान वाटतं. तर आज मस्त मला वाटत होतं, कारण की ते थोड झाडावरती जे द पांढरे सॉरी जे पाण्याचे थेंब पडतात ना ते खूप सुंदर वाटतं. झाड थोडंसं हललं तर ते थेंब खाली पडतात, अगदी खूप छान वाटतं. सगळीकडे ओलं चिंब असं मस्त आजचं वातावरण आहे. तर माझी देवपूजा आणि आजची साधी सिंपल देवपूजा असते बा, वेगळं काही नसतं. आणि छोट्या मोठ्या काही तुम्हाला मी माहिती टिप्स सांगत असते, तर त्या तुम्हाला कशा वाटल्या किंवा उंबरठ्यावरती हळदीचं लेपन कसं करायचं माझ्या पद्धतीनं अगदी झटकेपट बघा घाई गडबडीमध्ये सुद्धा करू शकाल तर नक्की ह्या गोष्टी करा. जेव्हा आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करतो तेव्हा नक्कीच आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी जी आहे ती दूर होते आणि पॉझिटिव्ह सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये तयार होते. तर अशी काय माहिती तुम्हाला मी दिली, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.